काही महिन्यांपूर्वी भाजपचे आमदार Ganpat Gaikwad यांनी कल्याण पूर्वचे शिवसेना शहरप्रमुख Mahesh Gaikwad यांच्यावर गोळीबार केला होता. या गोळीबारातून गायकवाड बचावले होते. आता पुन्हा एकदा फेसबुक अकाउंटद्वारे Mahesh Gaikwad यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. सोशल मीडियाच्या फेसबुकवरून दीपक कदम नावाच्या इसमाने ही धमकी दिली. फेसबुक अकाउंटवरून दिलेल्या या धमकीत आमदार गायकवाड यांनी चार गोळ्या घातल्या होत्या, मी आठ गोळ्या घालीन अशी जीवे मारण्याची धमकी कदम याने Mahesh Gaikwad यांना दिली आहे. सोशल मीडियाद्वारे Mahesh Gaikwad यांना जीवे मारण्याची धमकी आल्याने पोलिसांनी त्यांची गांभीर्याने दखल घेतली आहे. या प्रकरणी फेसबुक अकाउंटद्वारे जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या दीपक कदम नावाच्या इसमाविरोधात गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे.
फेसबुकच्या माध्यमातून मला धमकी मिळालेली आहे. कदम नावाच्या व्यक्तीने माझ्यावरती जो तीन महिन्यापूर्वी हल्ला झाला Ganpat Gaikwad यांनी केलेला, त्याला त्यांच्या नावाला धरूनच त्यांनी मला धमकी दिलेली आहे. त्याने धमकी देताना असं म्हटलेलं आहे की तू चार सहा गोळ्यांनी वाचल्या, तुला आता आठ गोळ्या तुझ्यावरती फायर करू किंवा जीवे ठार मारू, अशा पद्धतीने धमकी दिलेली. मी गेल्या तीन महिन्यापासून पोलीस स्टेशनला निवेदन करतोय की आपण जे फरार आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक करा, कारण की ते फरार आरोपी अजून अटक केलेले नाही आहेत. आणि राजकीय अनेक नेत्यांनी मला माहिती दिलेली दिलेली आहे की तुझ्या जीवाला अजूनपर्यंत धोका आहे, त्यामुळे सावध होऊन सावध राहण्याचं मला बऱ्याच लोकांनी सूचना केलेल्या आहेत.
ज्याने धमकी दिली पूर्ण शोधा.
ते आता पोलीस चौक चौकशीमध्ये निष्पन्न होईल. मी या ठिकाणी तक्रार दाखल केलेली आहे, पोलीस कारवाई करत आहेत.